आज जवळपास या महारोजगार मेळाव्यातून 25,000 मुलांना रोजगार मिळणार आहे. शेवटी हा भारत देश आपला तरुणाईचा देश आहे आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर देण्याचा जो उपक्रम केला त्यामध्ये जवळपास 10 लाख लोकांना नोकऱ्या देण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. बाळासाहेब सांगायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा आणि सरकार ते देखील करतंय. मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेमधून अशा प्रकारचे रोजगार देणारे हात निर्माण करण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे बारामतीकरांना जेवढा या तालुक्याचा विकास करत असताना कुठेही सरकार हात आकडता घेणार नाही, हा शब्द या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून मी देतो आणि पुन्हा एकदा मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.